डॉक्टर आंबेडकर विद्यालयात पालक शिक्षक संघ सभा संपन्न. जळगाव जामोद येथील डॉक्टर आंबेडकर विद्यालयात दिनांक 5 सप्टेंबर 2024ला शिक्षक दिनाचे औचित्य साधून पालक शिक्षक संघ सभेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही. टी. भारसाकडे सर हे होते, तर पालक वर्गामधून प्रमुख अतिथी म्हणून भीमराव आठवले हे होते. शाळेच्या पहिल्या सत्रात डॉक्टर आंबेडकर विद्यालयात या सभेचे आयोजन करण्यात आले. पालक आणि शिक्षक या दोघांमध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य रुजवण्यासाठी पालक शिक्षक संघ सभा हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सभेमध्ये शैक्षणिक कार्यात विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींवर चर्चा करण्यात आली. प्राप्त परिस्थितीत विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन त्यांचे मनोबल कशा प्रकारे वाढवता येईल या विषयावर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक देवी इंगडे सर यांनी विद्यालयात राबवण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांची पालकांना माहिती दिली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक व्ही. टी. भारसाकडे सर यांनी अध्यापन कार्याबरोबरच नैतिक मूल्य, शालेय उपक्रम डॉक्टर आंबेडकर विद्यालयात प्रामुख्याने राबवले जातात आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकरिता कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन केले. सदर पालक शिक्षक सभेमध्ये इयत्ता आठवी ते 10वीच्या पालकांनी बहुसंख्येने सहभाग घेतला. या सभेला जवळपास 75 पालकांची उपस्थिती होती. अध्यापक वर्गातून के. आर. पवार सर, एस. ए. वाघ सर यांनी सभेला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के. ओ. इंगडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डी. पी. कोकाटे सर यांनी केले. सदर सभेत पर्यवेक्षक P. P. Bhagwat sir, V. K. Kalpande sir, T. M. Passport sir, S. P. Tijare sir, Arun Chavan sir यांनी परिश्रम घेतले.